नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण इथे आलो आहे ती कडा येथील बाग आहे. संदीप कर्डिले यांची बाग आहे. तर इथे बघा, आपण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे इथली साईज जी आहे ती इतकी जबरदस्त झालेली आहे. हा मृगबहार आहे बरं का. म्हणजे मृगबहाराची जर आज ही एक बोट याच्यामध्ये गॅप पडला आहे तर ही सगळ्यात हायेस्ट साईज म्हणता येईल. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज बांधा की आपल्याला ही बाग कधी फुटली असेल आणि याला नियोजन म्हणजे आपण जे खत फवारणी वॉटर सोल्युबल जे करतोय हे कसं केलं असेल. आता योगायोगाने शेतकरी आपल्यासोबतच आहे, ते आपल्याला सांगतील की ही बाग कधी लागवड केली होती, किती झाडं आहेत आणि त्यांना काय काय अडचणी फेस कराव्या लागल्या बाग समोर समोर करताना. जसं की तुम्हाला हे सनबर्निंग इथं जाणवते थोडं, तर असे काय काय प्रॉब्लेम त्यांना जाणवले आणि ते त्यांनी कसे सॉल्व केले याबद्दल आपण सर्व त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर नमस्कार संदीप शेठ.
नमस्कार नमस्कार.
बरं, तर तुमचं नाव सांगा पूर्ण पहिलं.
मी संदीप बबन कर्डिले, राहणार कडा.
बरं, आणि
दामेधर साहेबांची आणि माझी मार्च 2024मध्ये भेट झाली. तर तेव्हापासून मी त्यांना माझ्या प्लॉट व्हिजिटसाठी विनंती केलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनावरतीच आजपर्यंत माझा प्लॉट चालू आहे.
बरं.
त्यामध्ये एक गोष्ट अशी घडली की पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं माझे 400पैकी 300 झाडं फुटलेत, 100 झाडं बाकी आहेत.
बरोबर.
पण जे काही 300 झाडं फुटलेले आहेत ते आत्तापर्यंत तरी त्यांच्या पद्धतीनुसार सर्वोत्कृष्ट आहेत. आणि
आणि आपल्याला झाडांची संख्या किती ही?
आपली झाडांची संख्या 405 आहे. तर त्याच्यापैकी 300 झाडं फुटलेले आहेत.
405 झाडं आहे, 300 झाडं फुटलेले आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आजूबाजूचे शेतकरी आहेत तर तेच मला सांगत होते की झाडांना 5 वर्ष कंप्लीट लागत आहेत, पण दामेधर सरांच्या सांगण्यामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या बागेला फेब्रुवारी 2025मध्ये 4 वर्ष पूर्ण होत आहेत.
बरोबर बरोबर
म्हणजे लोकांचे धरण्याच्या अगोदर माझी एक हार्वेस्टिंग पूर्ण होणार आहे.
बरोबर. म्हणजे आपण अर्ली धरू शकतो.
हो.
आणि अर्ली कसं धरू शकतो, जर त्याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट असं असलं तर. जसं आपण इथे बघतोय की झाडांचा घेर तुमच्या लक्षात येतोय, हाईट जी आहे ती जवळपास 10 ते 12 फुटाच्या आसपास हाईट आहे. त्याचा घेर जवळपास 6-7 फुटाचा तर असेलच नक्की.
हो, आहे ना.
आणि आता आपल्याला यावर्षी स्प्रेमध्ये म्हणजे असे किती दिवसाला स्प्रे होतात आपले, की आपण बळच एखादा स्प्रे मारतो?
नाही, तसं बिलकुल नाही. जे समजा आहे गरज पडली तरच स्प्रे घ्यायचा, नसता घ्यायचा नाही. फक्त प्लॉट व्हिजिट करून जाणार.
गरज असेल तर स्प्रे घ्यायची गरज असेल तरच सांगणार, अन्यथा स्प्रे घ्यायची गरज नाही.
गरजच नाही. आपण एकदा बेसल डोस झालेला आहे याच्यामध्ये.
हो, एकदा बेसल डोस झालेला आहे.
आणि वॉटर सोल्युबलचे किती डोस झाले असतील आतापर्यंत?
वॉटर सोलेबलचे आतापर्यंत चौथा डोस चालू आहे आता.
चौथा डोस झाला आहे. ते आपण मधात जरा पावसामुळं सुटण्यात नाही आले.
सोडण्यात नाही आले.
आणि याच्यामध्ये आपल्याला कोळीचा कुठं प्रादुर्भाव जाणवला का यावर्षी?
बिलकुल नाही, कोळीचा कुठेही प्रादुर्भाव जाणवलेला नाही.
यावर्षी कारण आपण तो आधीच कंट्रोल केला, नाहीतर बऱ्याच ठिकाणी फळं काळे होणे, पानावर फळावर टिपके पडणे.
आधीच control केला. हो. नाही, आपल्या प्लॉटमध्ये असं काहीच नाही.
आणि थोडं एक अर्ध फळ दिसतंय आपल्याला फक्त.
सनबर्निंगचं एक अर्ध फळ दिसतंय, नाहीतर सनबर्निंग पूर्णपणे बागेमध्ये कुठंच दिसत नाही.
ओके, चला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.